असं आहे की मी ऑलरेडी कंटेम्पची नोटीस महानगरपालिका सगट इतर सर्व लोकांना मी पाठवलेली आहे. तसंच मी आत्ता नुकताच एक पुन्हा पोलीस कमिशनरला सुद्धा एक कंटेम्पची नोटीस त्यांना पाठवलेली आहे. याचं कारण असं आहे की दोन वेळा आर्ग्युमेंटमध्ये असं आलं की पोलीस बंदोबस्त मिळत नाही म्हणून बिल्डिंगा तोडल्या जात नाहीत. तर ह्या आत्ता नोटीसची प्रोसेस माझी पूर्ण संपलेली आहे आणि आत्ता पुढच्या आठवड्यातच मी आता या आव्हान याचिका दाखल करतो आहे आणि ह्या 65 इमारती निश्चितपणे तुटणार म्हणजे तुटणार, कारण इथे कुठल्याही कारण हा निश्चित कोर्टाचा अपमान झालेला आहे. त्यामुळे कन्सर्न ऑफिसर लोकांवरती सुद्धा ॲक्शन होणार आणि बिल्डिंगासुद्धा तुटल्या जाणार आहेत. हे सर्व लॉलीपॉप आहे, कोणीच काही करू शकत नाही, कायद्यापुढे कोणाचाच काही चालू शकत नाही आहेत. फक्त इलेक्शनमध्ये च्या आत यांना या बिल्डिंगा वाचवायच्या आहेत आणि नंतर हे तोडणार, अशी कुठलीच प्रोसिजर नाही कायद्यामध्ये का बिल्डिंगा वाचू शकतील. बिल्डिंग ह्या निश्चित तुटल्या जातील. आता पुढच्या आठवड्यात जाणार, कारण माझी नोटीसची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे, माझा ड्राफ्टसुद्धा रेडी आहे आणि पुढच्या आठवड्यात मी माझी अवमान याचिका दाखल करतो आहे.